आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज आहे 4 December आणि आताची सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज एकूण 3 टप्प्यात पैसे वाटप केले जाणार आहेत आणि यामध्ये 50% महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. योजनेतून डायरेक्ट त्यांना बाहेर काढण्यात आलेले आहे. या अपात्र यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते देखील कसे पाहायचे ते देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच आजपासून एकूण 3 टप्प्यात पैसे वाटप होणार आहे. ते 3 टप्पे नेमकं कोणते असणार, कोणत्या महिलांना आज पैसे भेटणार आणि कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहणार, या संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम म्हणजे 50% महिला वगळण्यात येणार आहेत. हो मित्रांनो, 3 टप्प्यात पैसे वाटप करणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत, परंतु त्याच्या अगोदरच 50% महिला ज्या आहेत त्या योजनेतून डायरेक्ट बाद केल्या म्हणजे बाहेरच काढले जाणार आहेत. आता हे कशामुळे बाहेर काढले जाणार आहेत, याचे मुख्य किती कारणे आहेत किंवा काय विषय आहे ते जाणून घेऊया लगेच आपण. सर्वात प्रथम म्हणजे महिला वगळण्यात येण्याचे मुख्य 3 कारणे आहेत. जर या 3 कारणामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्ही देखील योजनेतून बाहेर वगळल्या जाण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आता हे 3 कारणे आपण स्पष्ट करूया. सर्वात पहिले आणि महत्त्वपूर्ण कारण जे आहे ते ठरणार आहे ते लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत परंतु त्यांच्या घरामध्ये कोणीतरी सरकारी नोकरीवाला आहे किंवा त्यांचा पती किंवा पत्नी दोघांपैकी जर कोणी एक जर सरकारी नोकरीमध्ये असेल तर मग मात्र या योजनेतून ती महिला वगळली जाणार आहे. हो मित्रांनो, ही ऑफिशियल अपडेट आहे. यात आपण कुठे सर्व माहिती पडताळूनच तुम्हाला सांगत आहोत. पहिली अट आहे ती म्हणजे कुठल्याही प्रकारची सरकारी नोकरी जी आहे ती नसायला पाहिजे महिला किंवा पुरुषला, पती किंवा पत्नीला. त्याच्यानंतर दुसरी आणि महत्त्वपूर्ण अट देखील आहे, दुसरी देखील अट आहे. या अटीअंतर्गत जर महिलेच्या नावावर 4 चाकी वाहन असेल तर महिलेला या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. हो मित्रांनो, घरामध्ये जर 4 चाकी किंवा 8 चाकी किंवा जास्त जर मोठी वाहन असेल त्या महिलेच्या नावावर असेल तर मग मात्र त्या महिलेला योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तिसरे अत्यंत महत्त्वपूर्ण कारण आहे ते म्हणजे जर महिला इन्कम टॅक्सची फाईल जर भरत असेल किंवा इन्कम टॅक्स जर महिला भरत असेल तरीसुद्धा ती महिला या योजनेतून वगळली जाणार आहे. आणि तसेच जर इतर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल किंवा संजय गांधी असेल अशा कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तरीसुद्धा तुम्ही या योजनेतून वगळले जाणार आहात. आता ॲप्लिकेशन स्टेटस येथे तुम्ही पाहू शकता. तुमची ॲप आता योजना तुम्ही वगळल्या जाणार की नाही ते स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचे ते आपण सांगूया. सर्वात प्रथम जर तुम्हाला चेक करायचे असेल आपण योजनेत पात्र आहोत की अपात्र आहोत तर मग मात्र तुम्हाला वेबसाईटवर लॉग इन करायचे आहे किंवा नारी शक्तीदूत ॲपवर लॉग इन करून देखील तुम्ही पाहू शकता. आणि जर कुठे कॉम्प्युटरवाल्याकडे फॉर्म भरला असेल किंवा बाहेर CSC सेंटरमध्ये फॉर्म भरला असेल तर मग मात्र तुम्ही तिथे जाऊन चौकशी करू शकता. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही फॉर्म भरलेली प्रिंट देखील त्यांना दाखवू शकता. जरी प्रिंट नसेल तरी टेन्शन घेऊ नका, फक्त नाव सांगितले तरीसुद्धा तुमचे स्टेटस लगेच दिसते तिथे.
येथे जर येस असेल, संजय गांधीच्या खाली जर येस असेल तर मग मात्र पैसे इथून पुढे येणारे हप्ते तुम्हाला भेटणार नाहीत. परंतु जर इथे नो असेल तर मग मात्र टेन्शन घेण्याची गरज नाही, महिलांना पैसे भेटणार आहेत. आता ज्या महिलांची यादीमध्ये नाव आहे अशाच महिलांना पैसे भेटणार, म्हणजे ज्या महिलांनी इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये त्यांचं नाव आहे, अशा महिलांना पैसे आजपासून एकूण 3 टप्प्यात वाटप केले जाणार आहेत. आता हे 3 टप्पे कशा पद्धतीने होणार आहेत तर ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. सर्वात प्रथम म्हणजे हे 3 टप्पे महत्त्वपूर्ण ठरणार आहेत लाडकी बहिणीच्या योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी, कारण की प्रत्येक टप्प्यानुसार काही महिलांना पैसे वाटप केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये अशा महिलांना पैसे वाटप केले जाणार आहेत ज्या महिलांनी सर्वात अगोदर फॉर्म भरले आहेत, म्हणजे जुलै ऑगस्ट या महिन्याच्या अंतर्गत फॉर्म भरले होते त्या महिलांना पहिल्या टप्प्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. पहिला टप्पा 4 डिसेंबरपासूनच चालू होणार आहे, म्हणजे आजपासून हा टप्पा चालू होणार आहे आणि आज दुपारपासून पहिल्या टप्प्यातील महिलांना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. याच्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे मित्रांनो, दुसरा टप्पा 6 डिसेंबरपासून चालू होणार आहे, कारण की आता 1-2 दिवसांनी शपथविधी तर होणारच आहे आणि जर योजनेमध्ये बजेटची कमी असेल तर उद्या परवा दिवशी बजेट जे आहे ते अप्रूव्ह होऊन पैसे जे आहे ते डायरेक्ट बहिणींच्या खात्यामध्ये DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहेत. ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या महिलांनी थोडे उशिरा अर्ज केले आहे त्यांच्यासाठी तिसरा टप्पा असणार आहे 8 ते 10 डिसेंबर. हा टप्पा देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण या टप्प्याअंतर्गत 4200 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावर पाठवण्यात येणार आहेत. परंतु यामध्ये उशीर कशामुळे होत आहे तर सर्वात प्रथम म्हणजे मुख्यमंत्री अजून निवड झालेली नाही. ज्या दिवशी मुख्यमंत्री निवड होतील, शपथविधी होईल किंवा आज किंवा उद्या मुख्यमंत्री निवड होणारच आहे. 5 तारीख 5 डिसेंबर त्यांनी सांगितले होते, त्या म्हणजे उद्या मुख्यमंत्री कोणीही होऊ शकते, एकनाथ शिंदे होतील किंवा देवेंद्र फडणवीस होतील. तुम्हाला कोण पाहिजे ते देखील तुम्ही आपल्या कमेंटमध्ये सांगू शकता. परंतु हे पहा, मुख्यमंत्री कोणी होऊ, महिलांना पैसे भेटल्याशिवाय भेट राहणार नाहीत, कारण की सरकार लाडक्या बहिणींचं आहे. त्यामुळे पैशाचं टेन्शन तुम्ही घेऊच नका. डायरेक्ट 4200 अधिक 2100 रुपये जे आहे ते तुमच्या खात्यावर येऊ शकतात. जर मागील हप्ता राहिले असेल, मागील हप्ते 7500 रुपये महिलांना भेटले होते, त्यामध्ये जर कोणत्या महिला राहिल्या असतील तर त्या महिलांना आता पुढील येणाऱ्या हप्त्यात एकत्रित रक्कम जी आहे ती वाटप केली जाणार आहे. आता काही बँका अशा आहेत की त्या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे किंवा सर्वात अगोदर पैसे देखील तुम्ही म्हणू शकता जे की भेटणार आहेत. आता कोणते बँक खाते असेल की त्या बँकेत खाते पैसे लवकरात लवकर पडणार, तर त्यामध्ये पहिली बँक आहे मित्रांनो State Bank of India SBI. म्हणजे या बँकेत जर तुमचे खाते असेल, आधार कार्ड लिंक असेल, सर्व गोष्टी ओके असतील तर मग मात्र तुम्हाला पैसे लगेच भेटून जाणार. त्याच्यानंतर दुसरी बँक आहे मित्रांनो इंडिया पोस्ट पेमेंट बँक. या बँकेत देखील लवकरात लवकर पैसे जे आहे ते ट्रान्सफर होणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त तयारी करायची आहे, ती म्हणजे काय तर आधार कार्ड बँकेला व्यवस्थित लिंक करा, सर्व गोष्टी ओके करा आणि त्याच्यानंतर एक गोष्ट करायला मात्र विसरू नका, ती म्हणजे तुमचे बँकेचे खाते स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करू शकता तुम्ही. हे पहा, भरपूर महिलांचा प्रश्न काय झालेला आहे, बँकेत खाते आहे, आधार कार्डसुद्धा लिंक आहे, परंतु काही कारणास्तव त्यांची बँकेत भरपूर दिवस व्यवहार न केल्यामुळे बँकेच्या खात्यावर होल्ड पडलेला आहे किंवा काही अडचण आलेली आहे, तर होल्ड पडला असेल तर तो काढून घ्या किंवा तुम्ही डायरेक्ट बँकेत जाऊन देखील चौकशी करू शकता, आमच्या बँक खात्यात पैसे आम्ही ट्रान्सफर करू शकतो का किंवा टाकू शकतो का. जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही डायरेक्ट 100 रुपये जे आहे ते ट्रान्सफर करून पाहायचे आहे. जर 100 रुपये ट्रान्सफर केले तरी देखील तुम्हाला लगेच कळून जाईल आपल्या खात्यात पैसे जातात की नाही किंवा काय होते. जर पोस्टाचे खाते असेल तर तुम्हाला एक गोष्ट माहिती नसेल तर सांगतो, कारण की तुम्ही आपले सबस्क्रायबर आहात त्यासाठी. म्हणजे जर तुम्ही पोस्टाचे खाते उघडले असेल आणि त्याला 1 वर्षाहून अधिक झाला असेल तर तुमचे AEPS म्हणजे आधार इनेबल पेमेंट सर्व्हिस जे आहे ते डिसेबल होत असते. म्हणजे काय थोडक्यात काय तर खाते इनॅक्टिव्ह होत असते पोस्टाचे 1 वर्षानंतर. परंतु जर 1 वर्षा अगोदर उघडलेले किंवा आत्ता रिसेंटली उघडले आहे तर टेन्शन घेण्याची गरज नाही, तुमचे पैसे पडणार. परंतु जर 1 वर्षाहून अधिक काळ झाला असेल तर तुम्ही पोस्टच्या ऑफिसमध्ये जा, साहेबांना भेट द्या आणि तिथे गेल्याच्यानंतर तुम्ही त्यांना पैसे तेथून लगेच ट्रान्सफर करण्यासाठी 100 रुपये किंवा तुम्हाला काही पैसे टाकायचे असतील खात्यात ते टाकून पहा. जर पैसे पडले व्यवस्थित तर ठीक आहे, परंतु जर नाही पडले तर ते तुम्हाला सांगतील KYC करून घ्या आणि लगेच तुम्हाला तिथे 50 रुपये देऊन ते KYC देखील करून देतात, कारण की पोस्टाचे ऑफिशियल चार्जेस आहेत मित्रांनो. KYC झाल्याच्यानंतर तुम्हाला लगेच पैसे तुमच्या खात्यात पडले की येणाऱ्या हप्त्यात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता भरपूर महिला विचारतो, सर येणारा हप्ता जो आहे तो किती भेटणार नेमकं किंवा किती पैसे जे आहेत ते येणाऱ्या हप्त्यात भेटणार. परत अन्नपूर्णा योजनेचे 2500 रुपये जे आहे ते येणार होते, गॅसची सबसिडी देखील तुम्ही म्हणू शकता, त्याचं नेमकं काय झालं तर हे पहा, ते देखील पैसे येणार आहेत. फक्त थोडासा तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे, कारण की आता अन्नपूर्णा योजना तर चालू झाली होती, परंतु भरपूर महिलांच्या नावावर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन होते, ते गॅसचे कनेक्शन ट्रान्सफर होण्यासाठी वेळ नक्कीच लागलेला आहे आणि या वेळाअंतर्गत तुम्हाला आता नवीन टाईम टेबल देखील लवकरच जाहीर होणार आहे. त्यामध्ये आता जर तुमच्या नावावर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर होणार आहेत, परंतु जर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन नसेल तर मग मात्र थोडीशी वाट पाहावी लागणार आहे आणि 2500 रुपयाऐवजी तुम्हाला फक्त 415 रुपये किंवा 430 रुपयेपर्यंत पैसे निधी जो आहे तो ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे तुम्ही इतर जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर हा निधी तुम्हाला भेटणार नाही, परंतु जर नसेल घेत तर 100% तुम्हाला हे पैसे भेटून जातील. आता महत्त्वाचे म्हणजे बँका नेमकं कोणत्या आहेत आणि ते तर सांगायचे आपले महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. SBI आहे, IDFC first bank आहे, HDFC आहे, येस बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र ग्रामीण आहे आणि या व्यतिरिक्त देखील भरपूर बँका आहेत की ज्या बँकेमध्ये पैसे लवकरात लवकर येणार आहेत. तर त्या अशा बँका आहेत ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, सर्व गोष्टी बँकेचे ओके आहेत, सर्व आधार कार्ड लिंक आहे, सर्व गोष्टी जर क्लिअर असतील तर मग मात्र पैसे ट्रान्सफर होण्यास तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. आता सर्वात अगोदर 10 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. आता 10 जिल्हे नेमकं कोणते असणार तर ते आपण जाणून घेऊया. सर्वात अगोदर हे 10 जिल्ह्यांची नावे तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अडचण किंवा काहीच दिरंगाई होणार नाही. तर यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे मित्रांनो ठाणे असेल, पुणे, इथे मी सर्कल करत आहे, डायरेक्ट तुम्ही सर्कल झूम करतो तुमच्यासाठी, हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. हे जिल्हे जे आहेत या जिल्ह्यामध्ये जर तुमचे राहत असाल तुम्ही तर तुम्हाला आजपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पहिला जिल्हा आहे मित्रांनो अहिल्यानगर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, सातारा, रत्नागिरी. जर या जिल्ह्यामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे जे आहेत ते वाटप केले जाणार आहेत, कारण की या जिल्ह्यामध्ये जवळपास 70 ते 80% महिला वाटप करण्यासाठी राहिलेले आहे. त्यामुळे यावेळेस वाटप होता वेळेस सर्वात अगोदर आता पुणे जिल्ह्यापासून सुरुवात होणार आहे. आणि जर तुम्ही बीड असेल, जालना असेल, परभणी किंवा इतर इकडे साईडला जिल्ह्यात राहत असाल तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला देखील 1 ते 2 दिवसाच्या फरकाच्या अंतर्गत तुम्हाला देखील पैसे तुमच्या खात्यावर डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर होणारच आहेत. त्याच्यानंतर यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, इकडच्या साईडला देखील 10-20% महिला नक्कीच राहिलेल्या आहेत. यांचे देखील पैसे जे आहेत ते लवकरात लवकर ट्रान्सफर होणार आहेत. आणि सोबतच बहिणींना 3 गिफ्ट भेटण्याची देखील शक्यता आहे. त्या 3 गिफ्टमध्ये पहिले म्हणजे अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत गॅस सिलेंडर, दुसरे म्हणजे शिलाई मशीन आणि तिसरे म्हणजे स्मार्टफोन वाटपाचे. अजूनपर्यंत GR आला नाही, परंतु GR येताच आपण सर्वात अगोदर अपडेट देणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की शिलाई मशीनचे देखील नवीन अर्ज सुटणार आहेत. पहिले अर्ज सुटले होते, भरले होते, परंतु तुम्हाला जर 1 रुपया आला नाही, त्यामुळे आता टेन्शन घेऊ नका. आता शिलाई मशीनचा नवीन अर्ज जर सुटले तर लगेच ते अर्ज भरून टाका आणि नवीन अर्ज सुटले नंतर तो कशा पद्धतीने भरायचा, कुठे भरायचा, काय काय कागदपत्र लागतात किंवा सगळं गोष्टी माहिती जी आहे ती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जा, जेणेकरून आम्हाला देखील तुमच्यासाठी असे नवनवीन कंटेंट बनवायला नक्कीच प्रेरणा भेटत राहील. आणि stay tune with Job Update Marathi. Thank you for watching.